सर, आता आपण सरकारच्या धोरणांविषयी मुद्दा मांडला, तर ठीक आहे, समजा एरवी वेळेला आपण मान्य करू की सरकार काहीतरी करतंय, परंतु ऐन निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघतो की कांद्याची निर्यात बंदी कायम केलेली आहे. सोयाबीनचा भाव हा गेल्या 3 वर्षातील सगळ्यात कमी शेतकऱ्यांना मिळतो. उत्पादन खर्च तर सोडा की उत्पादन खर्च मिळतो की नाही, पण काढणीचा खर्चसुद्धा शेतीमालाला मिळत नाही. ही परिस्थिती आज शेतकऱ्यांची आहे. मग आता निवडणुकीमध्ये जसं असे प्रचार केला जातो की ग्राहकांसाठी सरकार सजग राहतं आणि हे सगळं ग्राहकांसाठी करतंय, पण निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना सरकार किंमत देत नाही का? म्हणजे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातली धोरणं कायम ठेवतं. मग नेमकं सरकारच्या समोर किंवा मग सरकार शेतकऱ्यांना नेमकं कुठल्या पारड्यामध्ये मोजतं?
सर, गेली काही दिवस निवडणूक ही परसेप्शनकडे जास्त जात चाललेली आहे. त्यामुळे हजारो कोटी रुपये हे जाहिरातबाजीवर उधळले की लोकांचे डोळे झाकले जातात आणि पुन्हा जे हजारो कोटी निवडणुकीवर खर्च करू शकतायत यांच्या बाजूनी एक परसेप्शन तयार होऊ शकतं, असं कदाचित सरकारचं म्हणणं आहे.
बरोबर.
कारण सरकारला जर शेतकऱ्यांची काही पडली असती तर सरकारनं नक्की विचार केला असता की कांद्याच्या निर्यात बंदी जर लादून आपण कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात जी माती कालवतो आहोत, तर सरकारने याचा विचार करणं गरजेचं होतं. पण सरकार आपला विचार करत नाही. त्यामुळं मतदानातून सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आता जागरूक राहून सरकारला हे दाखवून देणं गरजेचं आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याला आम्हाला गृहीत धरू नका. तुमच्या खोट्या जाहिरातबाजीला आणि मोठमोठ्या पानपानभर जाहिरातींना आणि सोशल मीडियावर प्रचंड पैसा ओतून केलेल्या प्रचाराला आम्ही बळी पडणार नाही.
पण शेतकरी आहे निवडणुकीमध्ये?
शेतकरी 100% यावेळी जर तुम्ही महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या शेतकऱ्यांचा जर आक्रोश बघितला तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना यावेळी निर्णय बनवलेला आहे की ज्या सरकारनं गेली 10 वर्ष सातत्यानं आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं आहे, केंद्र सरकारचं नेमकं काम काय होतं? तुम्ही आयात निर्यात धोरणं तरी व्यवस्थित करायची होती. 3 जे काळे कृषी कायदे आणले हे सर्वसामान्य लहान शेतकऱ्याच्या मुळावर उठणारे होते. बरं, हे लहान पोरगं सुद्धा सांगू शकत होतं, पण सरकारला जाग यायला 1 वर्ष लागली. आयात निर्याताच्या बाबतीमध्ये साधी उदाहरण आहेत. टोमॅटोला 4 दिवस फक्त बातम्या देऊ शकलात आपण सर, की टोमॅटो उत्पादक शेतकरी झाला लखपती. 17,500 टन टोमॅटो नेपाळवरून कोणी आयात केला हो? केंद्र सरकारनेच आयात केला का? 4 दिवस पैसे मिळाले असते शेतकऱ्यांना, काय बिघडलं असतं? कुठं एवढा आक्रोश झाला होता?
कांद्याचंही तसंच आहे आता.
त्याच पद्धतीनं कापसाचं बघा, कापसाला जेव्हा भाव मिळाले तेव्हा ऑस्ट्रेलियातून कापूस कोणी आयात केला? आज तुम्ही विदर्भात गेलात तर अजूनही 7-7, 8-8 महिने होऊन गेले, कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडू नये, गठड्याच्या गठड्यावर पडलेले आहेत. हा कापूस आयात केला. कांद्याच्या बाबतीमध्ये मी पार्लमेंटमध्ये सुद्धा सातत्यानं हा मुद्दा मांडलाय की पाकिस्तान उत्पादक शेतकऱ्यांचं तुम्ही भलं केलं, तुम्ही 2019ला मारे सांगून आला होतात की आम्ही पाकिस्तानचं कंबरडं मोडू. जो कांदा आहे हा इंडियन सबकॉन्टिनेंटमध्ये जो कांदा पिकतो, या कांद्याला गल्फ कंट्रीमध्ये, युरोपमध्ये मोठी मागणी आहे. आणि जेव्हा कांद्याला मागणी होती त्यावेळी तुम्ही कांद्याची निर्यात बंदी केली सरकारने. आणि जेव्हा सरकारने कांद्याची निर्यात बंदी केली, आम्हाला 2 डिसेंबरला 40 ते 45 रुपये किलोला भाव मिळत होता.
बरोबर.
आज तो भाव साधारणतः 10 रुपयावर आलेला आहे. तो 10 रुपये म्हणजे तुम्ही 30 रुपये किलो मागं आमचं नुकसान केलंय. म्हणजे जर सर्वसाधारणपणे बघितलं तर एकरात 12 टन कांदा येतो, म्हणजे 12 त्रिक 36, 3,60,000 रुपयाचं तुम्ही आमचं एका सीझनचं नुकसान केलं. 2 एकराचा जर लहान शेतकरी आपण बघितलं तर 7,20,000 रुपयांचं सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान केलंय. आणि 7,20,000चं नुकसान करून जाहिरातींमधून तुम्ही जेव्हा सांगता की आम्ही तुमचं भलं करण्यासाठी 6,000 रुपये तुम्हाला देतोय, हे शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणं नाहीये. मग ही जी आयात निर्यात धोरणं आहेत, या आयात निर्यात धोरणांमध्येच अडचण आहे ना. का ठामपणे सरकार सांगू शकत नाही? जी परिस्थिती सोयाबीनची, मागे मी सोयाबीनविषयी हा आवाज उठवला होता की सोयाबीनच्या बाबतीमध्ये सरकारनं जो निर्णय घेतला होता, जो तुघलकी निर्णय घेतला होता, ठराविक काही पोल्ट्री व्यावसायिकांच्या भल्यासाठी हा निर्णय घेतला होता, यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं तुम्ही कंबरडं मोडलं.
बरोबर.
मग शेतकऱ्यांनी कमवायचं कुठं? आणि फक्त ग्राहक, म्हणजे आपण जे म्हणालात की ग्राहकांचं भलं, ग्राहकांचंही भलं होत नाहीये. म्हणजे शेतकऱ्याचे हे एवढं कंबरडं मोडलं जात असताना कीटकनाशकांच्या किमती किती वाढल्यात, खतांच्या किमती किती वाढल्यात, या किमती वाढत आहेत. आणि दुसरीकडं साधं मी मगाशी जसं दुधाचं उदाहरण दिलं ते पुन्हा एकदा देतो. 22 ते 25 रुपयाला आम्हाला दूध घालावं लागतंय. ग्राहकाला दूध किती रुपयाला मिळतंय?
ती किंमत नाही कमी झालेली.
ग्राहकाला दूध 55 60 58 रुपयालाच मिळतंय ना. पण आमच्या शेतकऱ्याचं दूध मात्र तुम्ही जर 22 आणि 25 रुपयांनी घेत असाल, मधले 30 रुपये जातात कुठे, हे या जाहिरातीकडे येतात. ही अडचण आमची झालेली आहे. कारण या सरकारने एक धोरण काय केलं, आम्ही ग्राहकांचं भलं करतोय म्हणून ग्राहक विरुद्ध शेतकरी असा एक चित्र तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे ज्या शहरी काय म्हणतो आपण त्याला नवश्रीमंत वर्गाला या श्रीमंत महागाईची फारशी झळ पोचत नाही, त्यांचे डोळे फक्त या जाहिरातींनी आणि देश जगात किती मोठा होतोय हे करणं, हे पाहायचं, हे करत राहायचं. पण हे करत असताना जी वस्तुस्थिती आहे त्या ग्राउंड रियालिटीकडे लक्ष कोणी देतच नाही आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याचं मात्र कंबरडं मोडलं जातं.